मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यावरती सरकारने 14 ऑगस्टपासूनच पाठवण्यास सुरुवात केली. आत्तापर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले होते, पण यातील काही महिलांना वेगळाच अनुभव आला. यामधील काही महिला जेव्हा बँकेमध्ये हे पैसे काढून घेण्यासाठी किंवा आपला बॅलन्स चौकशीसाठी पोचल्या तेव्हा त्यांना असं जाणवलं की शासनाने तर आपल्याला 3000 रुपये पाठवलेले आहेत, पण ते आपल्यापर्यंत पोचलेच नाही आहेत. याबद्दल या महिलांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा बँकेकडून असं सांगण्यात आलं की आपल्या अकाउंटवरती असणारे वेगवेगळे चार्जेस किंवा पेनल्टीज याच पैशांमधून कापून घेतलेली आहे. यानंतर नाराज झालेल्या महिलांनी जेव्हा आवाज उठवला तेव्हा झालेल्या प्रकाराबद्दल बोलताना आदिती तटकरे यांनी सांगितलं की लवकरच बँकांना असे निर्देश दिले जातील की त्यांनी त्यांचे चार्जेस किंवा पेनल्टीज या पैशांमधून कापून घेऊ नये. मित्रांनो, अजून बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांनी अर्ज तर केलेला आहे परंतु त्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले नाही आहेत. या सगळ्या महिलांसाठी आपण नक्की काय करू शकतो याबद्दल एक डिटेल्ड व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येत आहे. तेव्हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.